पण अ, प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू आहे. प्रचाराला या निवडणुकीमध्ये कधी नव्हे ते खूप कमी दिवस राहिले आहेत. चिन्ह पण नुकतंच मिळाले, चिन्हाचा प्रचार करायलाही तुम्हाला वेळ अपुरा आहे. अ, सर्वप्रथम या संदर्भात काय सांगाल?
पहिल्यांदा सर्व प्रभाग क्रमांक एकच्या सर्व माझ्या तमाम मतदार बंधू भगिनी, सर्व काय म्हणतात ना ज्येष्ठ नागरिक, या सर्वांना या ठिकाणी प्रथमतः मी या ठिकाणी नमस्कार करतो. खरं तर मी एक अपक्ष उमेदवार म्हणून ह्या Pandharpur नगर परिषद निवडणुकीमध्ये आपल्या प्रभागामध्ये उतरलेलो आहे आणि आम्हाला खरोखरच या ठिकाणी आमचं चिन्ह पोहोचवण्यासाठी खूप कमी कालावधी या ठिकाणी आम्हाला मिळाला आहे. तरीही आम्ही आमच्या मित्रपरिवार असेल, माझ्या फॅमिली मेंबर असतील, यांनी कमी वेळात बऱ्यापैकी मला जे चिन्ह मिळालेलं आहे नारळ, ते घराघरात पोहोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. पण त्यातून जर कुठं आम्ही थोडंफार कमी पडलो असेल तर या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतोय की माझं चिन्ह नारळ आलेलं असून त्या नारळ चिन्हासमोर बटन दाबून आपण या ठिकाणी भरघोस मतांनी मला या ठिकाणी निवडून द्यावं. कारण मी गेल्या दोन हजार नऊ पासून चळवळीत या ठिकाणी कार्य करतोय. अनेक आंदोलनं, अनेक उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम मी या ठिकाणी माझ्या शिवक्रांती संघटनेने या ठिकाणी राबवलेले आहेत. त्यातील नुकतंच एक आंदोलन माझं खूप लोकांना या ठिकाणी पसंतीस पडलेलं, ते म्हणजे Pandharpur शहरातील जे खड्डे मध्यंतरी पडले होते त्यासाठी मी भीक मागो आंदोलन करून त्या ठिकाणी सी ओ साहेबांना Pandharpur नगर परिषदेला सतराशे पन्नास रुपये निधी भीक मागून त्या ठिकाणी जमा केला होता. त्यातून त्या आंदोलनाचा धास्ती घेऊन त्यांनी रात्रो रातोरात त्या ठिकाणी खड्डे बुजवण्याचं काम नगर परिषदेने केलं होतं. असे अनेक उपक्रम आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये जर म्हणत असाल तर पब्लिक स्कूल जे आहे ते कोरोना काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी फी वसूल करत होती. त्यावेळेस सुद्धा मी एक दिवशी आंदोलन त्या ठिकाणी धरणे आंदोलन केलं होतं. त्यावेळेस दोन वर्षाची फी आपण पूर्णपणे त्या ठिकाणी माफ केली होती. तेही आंदोलन मी माझ्या जीवनातले एक साध्य झाले असं मी समजतो. कारण लॉकडाऊनच्या काळामध्ये सर्वच आपल्या मध्यमवर्गीय लोकांचं कंबरडं त्या ठिकाणी आर्थिक बाजूने मोडलं होतं. ती दोन वर्षाची फी आपण त्या अरिहंत पब्लिक स्कूलची आपण त्या ठिकाणी माफ केली होती. ते आंदोलन असे अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत. फक्त फरक एवढाच आहे की ती शासनाच्या नियमाबाहेर राहून मी आंदोलन करून ते या ठिकाणी मी लोकांना न्याय देण्याचं काम केलं. आता फक्त सर्व प्रभाग क्रमांक एक मधील सर्व मतदार बंधू भगिनींना एक या ठिकाणी मी विनंती करतोय, आशीर्वाद मागतोय. या ठिकाणी आपल्या प्रभागातील जे प्रलंबित कामे आहेत त्यामध्ये मग कॉन्क्रीटकरण रस्ते असतील, आपल्या प्रभागातील सर्व माता भगिनींच्या सुरक्षेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे असतील, त्याच्यानंतर ड्रेनेजचे काही कामं असतील आणि आमच्या प्रभागामध्ये खंडो खंडोबा देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे, त्या ठिकाणी सभामंडप बांधणं असेल, असे अनेक प्रलंबित कामं माझ्या हातून व्हावे म्हणून मला तुम्ही बहुमतानं नारळ चिन्हासमोरील बटन दाबून या ठिकाणी निवडून द्यावं, जेणेकरून हे कामं माझ्या हातून केले जातील एवढाच विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. कारण माझ्या समोर जे काय म्हणतात प्रतिस्पर्धी आहेत ते सगळ्याच गोष्टीनं एक पाऊल माझ्या पुढं आहेत. मी आज जे उभा आहे ते सर्व माझ्या मतदार बंधू भगिनी यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या सहकार्यानं आणि मी जे कामं केलेले आहेत त्या कामाच्या जोरावर मी आज तुमच्यासमोर या रिंगणामध्ये उभा आहे. आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे की तुम्ही काम करणारा व्यक्ती, काम करणारा माणूस, काम करणारा नगरसेवकच तुम्ही नगरपालिकेमध्ये या ठिकाणी पाठवचाल. सर्व प्रभाग क्रमांक एक मधील मतदार बंधू भगिनींना माझी या ठिकाणी नम्र विनंती आहे. या ठिकाणी मतपेटीवरील अनुक्रमांक दोन चिन्ह नारळ आहे, त्याच्यासमोरील बटन दाबून आपण या ठिकाणी मला मतरूपी आशीर्वाद देऊन भरघोस मताने विजयी करावं एवढीच मी तुमच्यासमोर हात जोडून विनंती करतोय. धन्यवाद.